सोलापूर विकास मंचच्या वतीने चौपन्न मीटर रस्त्याच्या कामाबाबत तीव्र आंदोलनाचा इशारा. सोलापूर महानगरपालिका नगर अभियंता श्रीमती सारिका आकुलवार सोबत सोलापूर विकास मंचच्या शिष्टमंडळाची बैठक सोलापूर महानगरपालिकेत संपन्न झाली. सोलापूर विकास मंचच्या वतीने शहरातील अत्यंत महत्त्वाच्या चौपन्न मीटर रस्त्याच्या संदर्भात मंचच्या वतीने सोलापूर महानगरपालिकेला वारंवार प्रत्यक्ष भेटून तथा महापालिका आयुक्तांना पत्र देऊन सूचित करण्यात आले. सोलापूर विकास मंचाने मागील आठ ऑगस्ट रोजी मनपा आयुक्त यांना चौपन्न मीटर रस्त्यांच्या कामाबाबत निवेदन दिले होते. महापालिकेकडून मिळालेल्या लेखी उत्तरामध्ये शहरातील चौपन्न मीटर रस्ता पूर्ण करण्याबाबत असणाऱ्या कायदेशीर, आर्थिक व न्यायालयीन अडथळ्याबाबत सविस्तर लिहिले होते. सदर रस्ता शहराच्या वाहतुकीच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आहे. पुढील काळात येणारे चळवळ, शहरातील रस्त्यावर होणारी गल्ली या सर्वांचा विचार करून हा रस्ता तातडीने पूर्ण होणे अतिशय गरजेचे आहे. यासाठी लागणाऱ्या निधीची तरतूद करणे हे महापालिका आयुक्तांची जबाबदारी आहे. मंचाने स्पष्ट इशारा दिला आहे की जर सदर रस्त्याचे काम दोन ऑक्टोबर चोवीस पर्यंत तर सर्व अडथळ्यांची पूर्तता करून रस्त्याचे काम सुरू न केल्यास दोन ऑक्टोबर रोजी सोलापूर विकास मंचाच्या वतीने तीव्र आंदोलन छेडले जाईल. चौपन्न मीटर रस्ता या विषयावर सोलापूर इंडस्ट्रीज असोसिएशन यांच्यासह अनेक वाणिज्यिक आणि सामाजिक संस्थांनी सोलापूर विकास मंचला पाठिंबा दर्शवला आहे. चौपन्न मीटर रस्त्याच्या कामातील अडथळ्याच्या बाबतीत मनपा अभियंता श्री दिवाणजी यांनी सविस्तर माहिती दिली. हे सर्व अडथळे तातडीने दूर करण्याची आणि काम त्वरित पूर्ण करण्याची मागणी मंचतर्फे करण्यात आली. यावेळी सोलापूर विकास मंचचे सदस्य केतन शहा, मिलिंद भोसले, योगीन गुर्जर, विजय कुंदन जाधव, ॲडव्होकेट दत्तात्रय अंबुरे, सारंग तारे, गणेश शिलेदार, प्रसन्न नाजरे, नरेंद्र भोसले, कैलास लांडे आदी मान्यवर उपस्थित होते.